मुळामध्ये जी कारखान्यासाठी जागा घेतली त्याच्यामध्ये महार वतनासाठी एक गुंठाही जागा घेतलेली नाही. महार वतनाच्या जमिनीच नव्हत्या. जर कुणी हे सिद्ध करून दाखवेल की एक गुंठा जमिनी महार वतनाची घेतलेली आहे तर त्याच्याऐवजी तिथली उरलेली पन्नास एकर जमीन मी त्यांना परत द्यायला तयार आहे. हा व्यवहार आपसात झालेले व्यवहार आहे आणि त्यामध्ये एक जे महार समाजाचे आहेत, बौद्ध समाजाचे आहेत, त्यांना त्या ठिकाणी ती जमीन त्यांनी पैसे घेऊन दिलेली आहेत, म्हणजे व्यवहार झालेला आहे. एकच जमीन, एकच मालक, त्याचीच जमीन होती त्या ठिकाणी आणि त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी व्यवहार जे आपण सात नेहमीचे व्यवहार करतो त्या व्यवहाराप्रमाणे दिले. बाजारभावापेक्षा अधिकची रक्कम त्यांना देण्यात आलेली आहे पस पंचवीस वर्षापूर्वी. पण आत्ता जे आलं की नाही पुढे पंचवीस तीस तीस वर्ष झाले, तीस वर्षानंतर जर आता आंदोलन का केलं गेलं, का निवडणुका आल्या, त्याच्यामागे कुणीतरी आहे राजकीय एखाद्या व्यक्तीने, मग हे सग मला हे सगळे उद्योग माहिती आहे, कारण मी राजकारणात हे सगळे उद्योग आधी केलेले आहे. त्यामुळे मग तशा स्वरूपाच्या आंदोलनात फार मी भीक घालत नाही, कारण ह्याच्यामध्ये एकही व्यवहार हा महार वतनाचा झालेला नाही. कोणी सिद्ध करून दाखवावं. पन्नास एकर जमीन आहे अजून तिथे शिल्लक, ते पन्नास एकरचे पन्नास एकर त्याच्या नावावर लावून द्यायला मी तयार आहे. उगाच बदनाम करण्याचा प्रयत्न दिसतोय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.